आणि वाशिम, जालना आणि यवतमाळ हे जिल्हे असे आहेत की जिथे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर हे दोन जिल्हे असे आहेत जिथे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आहे. आणि लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली आणि सोलापूर हे असे जिल्हे आहेत जिथे ऐंशी टक्क्यापासून शंभर टक्क्यापर्यंत नुकसान.
काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत निधी मंजूर केला आहे. ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुमच्याकडून कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यातील मदत पॅकेजमध्ये चंद्रपूरमधील चौदा तालुक्यांचा समावेश, खासदार प्रतिभा धानोरकर यांनी दिली माहिती. अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळावी यासाठी काँग्रेसने नागपूर चंद्रपूर महामार्गावर चक्काजाम आंदोलन केले होते. शेतकऱ्यांच्या या मागणीची दखल घेत शासनाने राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुके अतिवृष्टी व पूरबाधित म्हणून घोषित केले. यामध्ये जिल्ह्यातील चौदा तालुक्यांचा समावेश करण्यात आला, अशी माहिती खासदार प्रतिभा धानोरकर यांनी दिली. आंदोलनाची दखल घेऊन नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागाने शासन निर्णय जारी केला. त्यानुसार सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोरपना, नागभीड, जिवंती, गोंडपिपरी, पोंभुर्णा व ब्रह्मपुरी या चौदा तालुक्यांचा समावेश केला. नगर जिल्ह्याला अतिवृष्टीची आठशे सत्तेचाळीस कोटींची भरपाई, दिवाळीपूर्वी मदत वर्ग करण्याच्या पालकमंत्री विखे यांच्या सूचना. मदतीचा निधी वर्ग करताना शासन नियम आणि निकषांचे पालन करण्याची सूचना विखे पाटील यांनी प्रशासनाला दिली. राज्यात सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीपोटी आठ लाख सत्तावीस हजार एकशे अठरा शेतकऱ्यांना आठशे त्रेचाळीस कोटी शहाण्णव लाख रुपयांची मदत महायुती सरकारने जाहीर केली असून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात मदत वर्ग करण्याची सूचना जिल्हा प्रशासनास देण्यात आल्याची माहिती जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा, तेरा हजार जिल्ह्यांसाठी तेराशे छप्पन कोटींचं अनुदान मंजूर.
दिवाळीपूर्वी मदत वाटपाचे आश्वासन. जिरायतीसाठी हेक्टरी अठरा हजार पाचशे तर फळबागांसाठी बत्तीस हजार पाचशे रुपयांची मिळणार मदत. लाभार्थी याद्या जाहीर. अतिवृष्टीमुळे पिकाचे नुकसान झालेल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने मोठी घोषणा केली आहे. नव्याने जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार तेरा जिल्ह्यांतील शेतकऱ्यांसाठी तब्बल तेराशे छप्पन कोटी रुपयांचा मदत निधी मंजूर करण्यात आला आहे. ही रक्कम दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल, असे आश्वासन देण्यात आले आहे. सणासुदीच्या तोंडावर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. बाधित शेतकऱ्यांच्या मदतीत आकडेवारीचा खेळ? सविस्तर वाचा विरोधकांचा नेमका आक्षेप काय? अतिवृष्टीग्रस्तांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची आर्थिक मदत केल्याची घोषणा करण्यात आली आहे. तरीही आकडेवारीचा खेळ असल्याचा आक्षेप विरोधी पक्ष, शेतकरी संघटनांनी घेतला आहे. राष्ट्रीय आपत्ती मदत निधीच्या एनडीआरएफ निकषापेक्षा फक्त सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची वाढीव मदत मिळणार आहे.